कुठलाही घडू नये याच्यासाठी आपण सर्वांनी सावध व्हावं. यानंतर महंत श्री योगीराजजी बापू आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतात.
वंदे वंदे भारत माता की जय, भारत माता की जय. तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो, आपणास हात जोडून विनंती आहे, बांगलादेशातील जो अत्याचार आपण आपल्या डोळ्यांनी बघितला तो अत्याचार अत्याचार नसून ही राक्षसी वृत्ती आहे. या राक्षसी वृत्तीला कुठेतरी आळा आपण घातला पाहिजे. ही वृत्ती अगदी आपल्या घराच्या शेजारी येऊन भिडलेली आहे. बांगलादेश बांगलादेशाची निर्मिती कधी झाली हा इतिहास आपल्याला माहिती आहे. अगदी चाळीस वर्षापूर्वी झालेला देश आणि त्या देशामधील हिंदूंना होत असलेले अत्याचार, भारतापासून वेगळा झालेला देश, भारतातून निघालेला देश आणि त्या देशामधल्या हिंदूंचं रक्षण तिथलं सरकार करू शकत नाही. पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, त्या ठिकाणच्या हिंदूंचं रक्षण जर ते सरकार करू शकत असेल त्या सरकारचा जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करतो. नाही, आज आम्ही मुके आहोत, बोलत नाहीत म्हणून असं समजू नका. हा भ्रम डोक्यातून काढून टाका. बंधूंनो, एकच सांगायचं आहे तुम्हाला, आज ही वार्ता कानोकानी प्रत्येकाच्या कानावरती पडली आणि नकळत आपल्या डोळ्यातून दोन अश्रूंच्या धुरा धारा त्या बांधवांसाठी निघालेल्या आहेत. हे अश्रूंचं मोल यांना चुकवावं लागेल. या अश्रूंचं मोल आपल्या प्रत्येक संताच्या डोळ्यात अश्रू आहेत, प्रत्येकाच्या डोळ्यातला अश्रू हा आज लाख मोलाचा आहे. म्हणून बा-, सर्व बांधवांना पुन्हा विनंती आहे, जो अत्याचार घडला तो अत्याचार आपल्यापर्यंत न येऊ देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे सर्व तुम्हाला माहिती आहे. या सर्व जातीचे अठरा आलू बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार सर्व समाजाची लोक या ठिकाणी उपस्थित आहेत.
बोलू द्या रे, बोलू द्या, बोलू द्या त्याला, बोलू द्या.
का तर माझ्या हिंदू बांधवावर झालेला हा अत्याचार, हा अन्याय आम्हाला सहन होत नाही.
त्याला का थांबवायले?
काय अवस्था झाली असेल त्यांची. अरे वीस वीस लोकांनी बारा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करावा.
बोलू द्या ना, काय म्हणते काय नाही.
दुःखाची गोष्ट आहे. आज आपण या भारतात राहतो, इथला प्रत्येक घटक सुरक्षित आहे. हे भारताचं सार्वभौम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवून दिलेलं संविधान आहे आणि या संविधानावर हा चालणारा देश आहे. बाबासाहेबांनी सांगितलेला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी निवेदन देण्यासाठी आपण या ठिकाणी हिंदू बांधव उपस्थित झालेले आहेत. ते मग बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील, आर एस एसचे असतील, प्रत्येक वर्गातील मनुष्य या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. का तर त्या ठिकाणी फक्त हिंदूच नाही तर जैनावरती अत्याचार झाला, बौद्धांवरती अत्याचार झाला, सर्वांवरती अत्याचार झाला, साधू संतांना जेलमध्ये टाकण्यात आलेला आहे, त्यांच्या अंगाची लक्तरं काढण्यात आलेली आहेत आणि हा अत्याचार आपल्याला सहन करता कामा नये. याचं उत्तर आम्ही आपल्या भारत सरकारला विचारणार आहोत. भारत सरकारला आम्ही प्रश्न विचारतो, हे सरकार आपलं सरकार आहे, त्या सरकारने याच्यावरती ॲक्शन घेण्याची गरज आहे. म्हणून आपण हे निवेदन आज सर्वांना देत आहोत. त्या ठिकाणी बांगलादेशात नुसता हिंदू नसेल, माझा बौद्ध बांधव आहे, माझा जैन बांधव आहे, माझा पारसी बांधव आहे, त्या सर्वांवरती अत्याचार झालेला आहे. ज्याच्या कपाळावरती टिळा त्याच्यावरती अत्याचार झाला, ज्याच्या डोक्यावरती निळी त्याच्यावरती अत्याचार झाला. हा कुठपर्यंत सहन करायचा आपण, कुठपर्यंत सहन करायचा, याचं उत्तर आपल्याला आपल्या याच्यातून द्यायचं आहे. म्हणून या ठिकाणी या सर्व जमलेल्या हिंदू बांधवांचं पुन्हा एकदा आम्ही मनातून स्वागत करतो.
झेंड्यावर पाय देऊन.